मंत्रालय कारभार सैकी वेगवेगळ्या खात्यांचा कन्व्हर्जन्स करून योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये पण मी खूप चांगली आमची चर्चा झाली खूप सुंदर आयडियाज मला या सगळ्या बैठकीत येत आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या आयडिया योजनांमध्ये दिसतील आपल्याला आणि चांगलं काम खात्यांमधन झालेलं दिवशी दिवशीच आपलं हे असं झापा असलं काही केलं नाही कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही मला उलट छान वाटलं पशुसंवर्धन ह्या विभागामध्ये खूप करण्यासारखं आणि पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे जिथे खूप चॅलेंजेस आहे तेच डिपार्टमेंट मध्ये काम करण्यामध्ये माझ्या नक्कीच आहे आणि मला खूप तुमच्या पाठीमागची तर नाही नाही माझी गर्दी अशीच आहे जी ना, आजी, आजी बात नाही जी गर्दी होती कधी होती शिवशक्ती परिक्रमित होती मी आमदार नसताना होती तीच गर्दी आहे ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते ते शिस्तीने सगळे बाहेर बसले होते मी बैठक करत होते काही संघटनाही भेटायला त्याची अडिशनल गर्दी आहे सध्या बीड प्रकरणात काय प्रदूषण आहे ते मिटवणं कसं आहे महाराष्ट्र हे भाईबा प्रदूषण हा जो विषय आहे ना तो फक्त राज्य असं नाही आहे तो एक ग्लोबल विषय आहे तो पूर्ण म्हणजे आमच्याकडे एक असं मिशन आहे ज्याच्यामध्ये वसुंधरा असं त्याचं नाव आहे या पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे ज्याला महा आमचं जे खातं आहे ते बजेट देतं पण ते बजेट ते खर्च करत नाहीयेत ह्याचाही मी चांगला आढावा घेतलाय आणि कोस्टल झोन मध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतलाय आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील बजावण्यात येतील त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्या बद्दल कडक कारवाई करण्यात येईल नदी बड़ार नदी पुनर्जीवन पुनर नदी पुनर्जीवन नदी कोणतेही मार्ग त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही आता इथे बऱ्याच प्रमाणात जुनं वेस्ट त्याला वेस्ट म्हणतो ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जाब विचारणार आहोत ते का करत नाही आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही का आणि नदी पुनर्जीवनाचं चांगलं काम त्याच्यातनं करता येईल नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या एक नद्या एक, एक एक नदी प्रत्येक ठिकाणाची येऊन त्याच्यावर आम्ही टी पी लावून त्याच्यामध्ये काय करता येईल त्याच्याबद्दल प्लॅनिंग चर्चा करून काय असणार माझी प्रतिक्रिया एका मला माहिती नाही लावलेला आहे आता गृह गृहमंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर आणि मला माहित नाही मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल त्याच्यामध्ये मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्गुरून हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का तर मग ते मला तपासावं लागेल मला माहित नाही कारण आत होते तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसानी एका मुलानी म्हणजे तिच्या मित्रांनी तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं की आणि बीडच्या घटनेवर कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो म्हणजे विरोधाकडून एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय प्रतिक्रिया होय पा मी ह्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही तर हे त्यांनी म्हटलंय त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला तो तो आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही मी मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एसआयटी लावा आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचंच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला तुमचा टीव्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता जी चोवीस तास होता पुढारीचा सगळेच होते ना मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी ते आता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीच गुन्हेगारी कर त्याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली मग एका वर्षामध्ये एकशे नऊ आढळून आले वगैरे एक, सा एक तुमची एक सामाजिक जबाबदारी गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं झालंय काही त्याच्याबद्दल तुमचं मत मला ते नंबर माहित नाही काम कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना कारण शेवटी या विषयाच ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो एक महिला आहे मी आज बीडमध्ये काम करते एक महिला राजकारणी आहे जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलाय ने। खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर रजनीताई पाटील प्रीतम मुंडे विमलताई मुंडळा पालकमंत्री राहिल्या मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात <us> ले, थे ले थे थे त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना नाही तर दरोडे करायला गेले असते लोक काम करायला कशाला गेले असते बाहेर त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आरटीआय मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा मला माहितीये की कोणी जिल्ह्यात किती घटना घडल्यात आहेत अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुणा लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्गुण आहे ती तिचा तीव्र निषेध केलेला आहे वेळोवेळी केलेला आहे तुम्ही मलाच का सिद्ध करायला होतं की मी बोलत नाहीये मी हे करत नाहीये माझी भूमिका काय मी पर्यावरण का मंत्री आहे माझ्याकडे ती भूमिका असेल तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटतं प्लस तुमच्या धनंजय मुंडे यांच्यामध्ये रस्तिकेच काही रस्तिकच नाही तुम्ही काही बोलू नका काही बोलताय तुम्ही आणि किती बालिशपणा तुमचा माझी विषय काय तुम्ही बोलताय काय काय आमच्यात रसिकेच आहे मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय त्यांनी माझ्यासाठी केला आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय असायचं काय कारण मी तर सांगितले की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदानाने व्हावं आमची काय हरकत नाही महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय स्वतंत्र अजून नाही त्याच्या पुढच्या दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन त्या हे प्रश्नांची उत्तरं आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील मी तर आता दहा दिवस झाले सत्ता अर सुनना एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना हम hmm? तो ये रेड वाला सही वाला देना वो ढक्कन पहले तो सही पानी पीना हम माणिकचंद ऑक्सीरिच प्राउडली इंडियन